हा येवल्या इलाक्यात प्लस हा जनताच्या आजूबाजू कुठंच नाही दिसला पाहिजे ते या तुम्ही सगळे.
तर कसे आहात मित्रांनो? तर Youtube वरती आपला पहिला ब्लॉग आहे आणि पहिला ब्लॉगचं म्हणजे एकदम खास विशेष म्हणजे आता आम्ही इकडे व्हिडिओ शूट करतो, तुम्ही बघू शकता इकडे ज्ञानदीपच्या आता तंगडेपासून एकदम एडिटिंग चालू आहे, खासायची एकदम एडिटिंग चालू आहे. आपण वाळूच्या गंज बसली, मी माझ घरी बसले सगळे. आता तो त्याच्या भाच्याला घेऊन माझ्या घरी आलेला आहे. तर आमचा व्हिडिओचं कंटेंट म्हणजे असं आहे की कॉमेडी व्हिडिओ शूट केला आहे. जर दोन मित्र असले तर त्यांच्यामधले पैशाचे व्यवहार कसे असतात त्याच्यामध्ये कॉमेडी असा फनी पार्ट बनवला आहे आम्ही, तो तुम्ही नक्की पाहा एकदा. आपल्या Youtube वरती तुम्ही नवीन जर असं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या त्यावरती पण तुम्ही गावठी पोरं सर्च करून तुम्ही पण पाहू शकता ते. आता या इकडे तुम्ही पाहू शकता ज्ञानदीप भाऊचं काय म्हणणं आहे ते तुम्ही पुढे ऐका.
हा येवल्या इलाक्यात प्लस हा जनताच्या आजूबाजू कुठंच नाही दिसला पाहिजे ते या तुम्ही सगळे. मी तुम्हाला मेन्शन करतो ॲड्रेस, तर त्या ॲड्रेसवर तुम्ही या आणि त्याला तुम्ही रंगे हात पकडून त्याला.
तर ज्ञानदीप भाऊचं तुम्ही जास्त काही मनावर घेऊ नका आणि चॅनलवरती नवे असेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय तुम्ही जाऊ नका.